वाटेत एका झाडावर कावळा फणस खात होता. हा जून महिना असल्याने फणस बऱ्यापैकी पिकू लागलेत. एका मोठ्या झाडाला भरपूर फणस होते. कोकण म्हणजे काय, आंबा फणसाची रेलचेल. बघा, हा कावळा किती सुंदरपणे निवांतपणे बसलाय, मस्तपैकी गऱ्यांचा आस्वाद घेतोय. या इथे पण मला कैऱ्या दिसतायत लगडलेल्या. 1, 2, 3, 4, 5, 6 कितीतरी आहेत. हा बघा, पुन्हा आला कावळा. फणसाची चव आवडली वाटतं.
हो.
ही निसर्गाची देवराईच आहे. उंच वाढलेली झाडं आणि त्यांचा हिरवा रंग.
हे बघा कोकमाचं झाड, वरती लालबुंद कोकम आहेत.
वा, किती सुंदर आंबा आहे, हापूस आहे. फांदीवर किती मस्त खंड्या बसलाय. इकडे तिकडे बघतोय का बघूया. कुठेच बघत नाहीये, स्थिर आहे.
ही बघा, डोंगरावरून कलमी आंब्याची बाग दिसते. आत्ता फळं लहान आहेत, अगदी कैऱ्या दिसत आहेत छोट्या छोट्या. आणि खाली माळरान सुद्धा दिसत आहे आणि शेती सुद्धा होते बरं का. चला तर मग आता मुंबईला परत जायची वेळ झाली. माझा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.